हॅलो एव्हरीवन, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आजच्या Class 12च्या या राज्यशास्त्राच्या लेक्चरमध्ये. या आपण मॅरेथॉन लेक्चरमध्ये काय कव्हर करणार आहोत, तर या लेक्चरमध्ये आपण कव्हर करणार आहोत ऑल ऑब्जेक्टिव्ज. प्रत्येक धड्यामधले असणारे ऑब्जेक्टिव्ज 20 मार्काला येतो पेपरमध्ये, ते प्रत्येक ऑब्जेक्टिव्ज आपण या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहोत. ओके, आणि हा व्हिडिओ प्रायमर असणार. प्रायमर म्हणजे लाईव्हचा छोटा भाऊ, म्हणजे लाईव्ह नसून प्रायमर म्हणजे काय, त्या टाईमला तुम्ही कमेंट खाली करू शकता कमेंट बॉक्समध्ये, चॅट बॉक्समध्ये, आणि ते मी त्या टाईमला रीड करू शकतो. मी लाईव्ह नसणार परंतु व्हिडिओ चालू राहील आणि तुम्ही कमेंट तुमच्या चॅट बॉक्समध्ये करू शकता याचे आन्सर, आणि ते आन्सर मी चेक करेल, त्याला रिप्लायसुद्धा मी करू शकेल त्या टाईमला. सकाळी हा 5:30 वाजता किंवा 6 वाजता हा प्रायमर व्हिडिओ चालू होईल. ओके, तर तुम्ही चॅट करा, आन्सर चॅट करा. व्हिडिओमध्ये मी तुला 1 मिनटं 2 मिनटं टाईम देतच चालेल किंवा 5-10 सेकंद, तर ते तुम्ही टाईप करायचं आणि चॅट बॉक्समध्ये सोडायचं ते आन्सर, मी चेक करते. तशाने तुमची काय होईल, प्रॅक्टिस होईल. त्याचबरोबर ऑल ऑब्जेक्टिव्ह इथून कव्हर होऊन जातील. हे मॅरेथॉन सेशन फक्त ऑब्जेक्टिव्हसाठी आहे. तर बघूया प्रकरण 1 स्वाध्यायमधले ऑब्जेक्टिव्ह. पहिला आहे, रिकाम्या जागी योग्य पर्याय निवडून विधाने पूर्ण करा. तर 1989 नंतर आंतरराष्ट्रीय संबंधात महत्त्वाचा प्रवाह आला. तर 1989 नंतर आपण कालच्या व्हिडिओ लेक्चरमध्ये किंवा येणारा जो महामॅरेथॉन लेक्चर आहे त्यामध्ये आपण बघितलं होतं की 1989 नंतर आंतरराष्ट्रीय संबंधात दोन महत्त्वाचे प्रवाह आले. एक म्हणजे वांशिक राष्ट्रवाद आणि दुसरा म्हणजे द्विध्रुवीयतेचा अस्त. तर इथे आला आपण द्विध्रुवीयतेचा अस्त. उत्तर काय, रिकामी जागा द्विध्रुवीयतेचा अस्त. दुसरा आला मास्त्रोक्त कराराद्वारे युरोपात डॉट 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 संघाची स्थापना झाली. तर मास्त्रोक्त करारानुसार आपली युरोपीय संघ, युरोपियन युनियनची काय झाली, स्थापना झाली होती. तिसरा आहे अमेरिकेचे वर्चस्व असलेली एकध्रुवीय आंतरराष्ट्रीय व्यवस्था. अमेरिकेचे वर्चस्व असलेली एकध्रुवीय आंतरराष्ट्रीय व्यवस्था म्हणजे कोणती अर्थव्यवस्था, कोणती व्यवस्था, तर 1989 नंतर उदयास आलेली ती म्हणजे अमेरिकेचे वर्चस्व खाली असलेली एकध्रुवीय आंतरराष्ट्रीय व्यवस्था. तर हे ऑब्जेक्टिव्ह आपल्याला सगळ्या ऑब्जेक्टिव्हमध्ये येतील. हा हे चुकी बरोबरला येऊ शकतो हा, किंवा हा इथे बघा, तर हा इथे संकल्पनामध्ये येऊ शकतो, संकल्पना दिलेल्या विधानासाठी समर्पक संकल्पना, हा दिलेल्या पर्यायांपैकी योग्य पर्याय निवडून विधान पूर्ण करामध्ये येऊ शकतो, हा चुकी बरोबरमध्ये येऊ शकतो. तर अमेरिकेचे वर्चस्व असलेली एकध्रुवीय आंतरराष्ट्रीय व्यवस्था म्हणजे ती महासत्ता होती ती, आणि 1989 नंतर ही उदयास आली होती. 4 होतं सोव्हिएत रशियाच्या विघटनास कारणीभूत घटना. तर सोव्हिएत रशियाचे विघटन का झालं होतं, कारण बर्लिनची भिंत पडली होती. नोव्हेंबर 1989 मध्ये बर्लिनची भिंत पडली. हे मॅरेथॉनमध्ये आपण रिवाइज केलं.
प्रश्न 5, स्पेनपासून स्वातंत्र्य हवा असणारा देश. तर स्पेनपासून स्वतंत्र हवा असणारा देश म्हणजे कॅटलोनिया. सर्बियापासून स्वतंत्र असणारा देश कोसोवो. आणि हे प्रश्न जोड्या चुकीची जोडी ओळखामध्ये येऊ शकतो. जसं स्पेनपासून स्वतंत्र हवा असणारा देश कॅटलोनिया, सर्बियापासून स्वतंत्र हवा असणारा देश इथे येईल, कोसोवाच्या जागी चीन येऊ शकते किंवा चेचन्या येईल. तर हे चुकीची जोडी होऊन जाईल ना, कारण सर्बियापासून स्वतंत्र कोणाला हवा? कोसोवाला. तर रशियापासून स्वतंत्र हवा असणारा देश चेचन्या. आणि हे चुकी जोडी आली होती 2022-23 मध्ये की चेचन्याला ब्रिटनपासून स्वतंत्र हवं असं आलं, ब्रिटनपासून स्वतंत्र हवा असणारा देश चेचन्या. चुकीचं आहे, कारण रशियापासून पाहिजे. मग काही बरोबर, रशियापासून स्वतंत्र हवा असणारा देश चेचन्या. नंतर आहे सोव्हिएत रशियाचे विघटन डॉट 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 वर्षी झाले. हा प्रश्न बोर्डाला येऊन गेला आहे. सोव्हिएत रशियाचे विघटन कोण्या वर्षी झाले? तर बघा, हा 2023ला येऊन गेला आहे पहिलाच प्रश्न. ओके, रिकाम्या जागी. तर सोव्हिएत रशियाचे विघटन 1991ला झालं आहे. सोव्हिएत रशियाचे विघटन कितीला झाले? 1991ला झाले. चुकी बरोबर मध्ये येऊ शकते, 1991ला सोव्हिएत रशियाचे विघटन झाले, सांगा चुकी बरोबर. संयुक्त राष्ट्राच्या प्रमुख कार्यांमधील एक कार्य म्हणजे शांतता राखणे. वांशिक राष्ट्राची संकल्पना असणारे तत्व, स्वयंनिर्णयाचं तत्व. वन बेल्ट वन रोड हा महत्वाकांक्षी प्रकल्प राबवणारा देश चीनने राबवला आहे, one belt one road. European संघातील देशात असणारे चलन. आता युरोपीय संघ जे आहे, युरोपियन युनियन, त्यामध्ये एक चलन आहे युरो, आणि ते स्वीकारणारे राष्ट्र म्हणजे युरोझोन राष्ट्र, म्हणून हे काय युरो चलन आहे. सोव्हिएत रशियातील सर्वात मोठे घटक राज्य म्हणजे रशिया हे आहे. 1985 मध्ये ढाका येथे सार्कची स्थापना करण्यात आली. हे महत्वाचं आहे, ढाका 1985 मध्ये. दोन्ही ऑब्जेक्टिव्ह येऊ शकतो की डॉट डॉटमध्ये ढाका येथे सार्कची स्थापना करण्यात आली किंवा 1985 मध्ये डॉट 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 येथे सार्कची स्थापना करण्यात आली, तर ढाका. 15 दक्षिण आशिया, आग्नेय आशिया या दोन प्रदेशांना जोडणारा दुवा, दक्षिण आशिया आणि दक्षिण पूर्व आशिया म्हणजे आग्नेय आशिया यांना जोडणारा दुवा म्हणजे बिमस्टेक. कारण का दक्षिण पूर्व आशिया म्हणजे आग्नेय आशियातले दोन देश आहे, म्यानमार, थायलंड, आणि दक्षिण आशियातले आहे काही देश, म्हणून हे दोघातला दुवा आहे, कनेक्टर आहे. 16वा प्रश्न बघा, पूर्व तिमोराची निर्मिती कुठून झाली? इंडोनेशिया या राष्ट्रापासून झाली. म्हणून इथे प्रश्न येईल, पूर्व तिमोराची निर्मिती डॉट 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 या राष्ट्रापासून झाली, तर इंडोनेशिया. दक्षिण सुदान हे राष्ट्र डॉट डॉट पासून निर्माण झाले, तर सुदान पासून झाले. 1990 मध्ये इराकने डॉट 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 देशावर आक्रमण केले, कुवेतवर केले.
आपण रॅपिड घेऊया महत्त्वाचे महत्त्वाचे, कारण खूप आहे याच्यात ऑब्जेक्टिव्ह. मला वाटतं याच्यातलं नाही घेतलं तरी चालेल. ओके, महत्त्वाचे बघूया आपण आता डायरेक्ट. हे नकोच घ्यायला आपण. चला याच्यातले महत्त्वाचे बघूया आपण. प्रत्येक नाही घेणार कारण तर आपल्याकडे टाइम खूप कमी आहे. तर इथपर्यंत आलो होतो. न्यू वर्ल्ड ऑर्डर ही संज्ञा सर्वप्रथम जॉर्ज बुश यांनी वापरली. हे काम नाही. इतिहासाचा अंत हे महत्वाचं आहे. इतिहासाचा अंत हा सिद्धांत डॉट डॉट यांनी मांडला, फ्रान्सिस फुकुयामा. हे राहू द्या. जोसेफ नाय यांनी सॉफ्ट पॉवर हार्ड पॉवर यांनी मांडला आहे, जोसेफ नाय, लक्षात ठेवा फक्त. हा, डॉट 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 दिवशी अमेरिकेवर दहशतवादी हल्ला झाला, 11 सप्टेंबर 2001 रोजी झाला होता. 1993 साली जागतिक मानवी हक्क परिषद व्हिएन्ना येथे स्थापन झाली, हे महत्वाचं आहे. G20 या संघटनेची स्थापना 1999 मध्ये झाली, हे महत्वाचं आहे. ब्रिक्सची स्थापना 2009 या वर्षी झाली. ब्रिक्सचे सभासद B for Brazil, R for Russia, I for India, C for China, R आणि S for South Africa. तर कितीला झाली? 2009ला झाली. आणि 10मध्ये साऊथ आफ्रिका सामील झाला. पहिले फक्त ब्रिक होतं, नंतर ब्रिक्स झालं. ब्रिक्सचे एकूण सदस्य राष्ट्र हे 4 होते. पहिलं B for Brazil, R for Russia, I for India, C for China. नंतर पाचवा झाला 2010मध्ये, तो म्हणजे दक्षिण आफ्रिका. एवढं काही महत्त्वाचं नाही बाकीचं. मग हे बघा, इथिओपियापासून एरिट्रिया हे राष्ट्र स्वतंत्र झाले 46व. इथिओपियापासून डॉट डॉट हे राष्ट्र स्वतंत्र झाले. डॉट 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 हे दशक मानवतावादी हस्तक्षेपात सुवर्णकाळ मानला जातो, 1990चे दशक.
सगळे रिपीट आहे, तुम्ही वाचू शकता बोर्डवरचे, पण मी घेणार नाही कारण इम्पॉर्टंट काही वाटत नाही मला त्यातलं. तर डायरेक्ट गटात न बसणारा शब्द ओळखा. पहिला गट आहे बांगलादेश, भारत, नेपाळ, भूटान, श्रीलंका, रशिया. तर सांगा भारत, बांगलादेश, भारत, भूटान, नेपाळ, श्रीलंका हे काय शेजारील राष्ट्र आहे. रशिया शेजार म्हणजे रशिया शेजारील राष्ट्र नाही, आपल्या मित्र राष्ट्र आहे, त्यामुळे गटात न बसणारा शब्द रशिया. दुसरा आहे भारत, अमेरिका, पाकिस्तान, नेपाळ, भूटान, अफगाणिस्तान. अफगाणिस्तानची सीमा भारतासोबत आहे, पाकिस्तानची सीमा भारतासोबत आहे, नेपाळची आहे, भूटानची आहे, अमेरिकेची नाही, त्यामुळे गटात न बसणारा अमेरिका. तिसरा आहे चीन, रशिया, कझाकिस्तान, भारत, ताजिकिस्तान. तर चीन, रशिया, कझाकिस्तान, ताजिकिस्तान हे शांघाय कॉर्पोरेशनचे सभासद राष्ट्र आहे. भारत 2016 साली नंतरून झाला, त्यामुळे भारत नाही येत. France, Germany, Belgium, Pakistan, Luxembourg, Netherland. तर Netherland, Luxembourg, Belgium, Germany, France हे युरोपियन राष्ट्र आहे, पाकिस्तान हे आशियाई राष्ट्र आहे, त्यामुळे बाहेर निघलं. हे बघा क्रोएशिया, स्लोवेनिया, सर्बिया, स्लाव गणराज्य, बोस्निया. स्लाव गणराज्य हे युगोस्लोवियातून निर्माण नाही झालं, तर स्लाव गणराज्य हे चेकोस्लोवियातून झालं, त्यामुळे स्लाव गणराज्य वेगळं. समर्पक संकल्पना बघूया. समर्पक संकल्पना thank God 5च आहे, कव्हर करूया लवकर. समर्पक संकल्पनामध्ये बघा, एक पहिली संकल्पना, जेव्हा एक राज्य इतर राज्यावर लष्करी ताकदीच्या वापराने, लष्करी ताकदीची वापर करून प्रभाव पाडतो त्याला हार्ड पॉवर. आणि लष्करी ताकदीचा वापर न करता म्हणजे वापराशिवाय प्रभाव पाडतो ते म्हणजे सॉफ्ट पॉवर. आणि जर लष्करी ताकदीचा वापर केला म्हणजे हार्ड पॉवर, लष्करी वापर नाही केला तर सॉफ्ट पॉवर. म्हणून हे आलं बघा, हे येऊ शकतं ह्यावेळेस की जेव्हा एक राज्य इतर राज्यावर लष्करी ताकदीच्या वापराने प्रभाव पाडतो ते म्हणजे हार्ड पॉवर लिहायचं. आणि असं आलं जेव्हा एक राज्य इतर राज्यावर लष्करी ताकदीच्या वापराशिवाय प्रभाव पाडतो ते म्हणजे सॉफ्ट पॉवर. दुसरं आहे जागतिक घडामोडीवर प्रभाव टाकण्याची व स्वतःचे हित साध्य करण्याची क्षमता, तसेच आंतरराष्ट्रीय राजकारणात महत्त्वाचे स्थान असलेले राज्य म्हणजे महासत्ता. तर जागतिक घडामोडीवर प्रभाव टाकण्याची, जगात जे घडामोडी घडत आहे, इव्हेंट घडत आहे त्यावर प्रभाव टाकण्याची आणि स्वतःचंच हित साध्य करून घ्यायचं त्यातून अशी क्षमता असणारे आणि जागतिक राजकारणात महत्त्वाचं स्थान असणारे राज्य म्हणजे महासत्ता. युगोस्लोवियाचे विघटन होऊन नवीन राष्ट्राचा उदयास आली. तर युगोस्लोवियाचं विघटन झाले आणि नवीन राष्ट्र कोणते निर्माण झाले? तर ते नवीन राष्ट्र उदयास आले ते वांशिक राष्ट्रवाद होता. ही हे येऊ शकतो ह्यावेळेस, युगोस्लोवियाचे विघटन होऊन नवीन राष्ट्र उदयास आली तर वांशिक राष्ट्रवादाच्या बेसवर निर्माण झाली ती. चौथा आहे पात्र व्यक्तींना 26 युरोपीय देशात प्रवास करण्याचा परवानगी देणारा विजा म्हणजे शेंगेन विजा. पाचवा आहे वैयक्तिक स्वातंत्र्याला महत्त्वाचे स्थान असलेली प्रातिनिधिक लोकशाही व्यवस्था, त्याला आपण उदारमतवादी व्यवस्था म्हणतो, जी दुसऱ्यांना त्यांच्या प्राधान्यक्रमाच्या इच्छेच्या विरुद्ध वागण्यास भाग पाडते अशी संकल्पना म्हणजे हार्ड पॉवर. समाजात हे पण महत्वाचं आहे की समाजात भीती निर्माण करून राजकीय, धार्मिक, वैचारिक उद्दिष्टे पूर्ण करण्याच्या हेतूने चालवलेला हिंसाचार म्हणजे दहशतवाद. दक्षिण आशियाई प्रादेशिक संघटना सार्क महत्वाचा आहे. दक्षिण आशिया आणि आग्नेय आशिया या दोन देशांना जोडणारा दुवा म्हणजे बिमस्टेक. गटात न बसणारा शब्द डबल आला तर हे तुम्ही वाचून घेऊ शकता पटापट. France, Sweden, Germany, Italy. Sweden बाहेर निघणार कारण फ्रान्स, जर्मनी, इटली. ओके, हे युरोझोनचे आहे सगळे राष्ट्र. स्वीडन नाही आहे, त्यांनी युरो चलन स्वीकारलं नाही. सार्कचे सदस्य राष्ट्र, सार्कमध्ये चीन नाही आहे त्यामुळे चीन बाहेर निघणार कारण भारत, पाकिस्तान, बांगलादेश आहे. बिमस्टेकचे सभासद राष्ट्र भारत आहे, पाकिस्तान, बांगलादेश, नेपाळ. तर पाकिस्तान नाही आहे बिमस्टेकमध्ये, भारत, बांगलादेश, नेपाळ, भूटान, श्रीलंका आहे. शांघाय सहकार्य संघटनेचे देश चीन आहे, रशिया आहे, भारत आहे, अमेरिका नाही, पाकिस्तान आहे लगेच. युगोस्लावियाच्या विघटनातून उदयास आलेले राष्ट्र तर स्लाव गणराज्य, क्रोएशिया, सर्बिया, बोस्निया हे युगोस्लावियातून आले. स्लाव नाही आलं. स्लाव कुठून आलं? स्लाव आलेलं आहे चेकोस्लोवियातून. संकल्पना चित्र डायरेक्ट बघू शकता तुम्ही. बिमस्टेकमध्ये असणारे देश, तर बिमस्टेकचे देश कोणकोणते आहे? भारत, भूटान, नेपाळ, श्रीलंका, बांगलादेश, म्यानमार, थायलंड हे आग्नेय आशियाचे. शांघाय सहकार्य संघटनेचे देश चीन आहे, रशिया आहे, किर्गिजिस्तान, कझाकिस्तान, ताजिकिस्तान, उझबेकिस्तान हे सगळे आहे. प्रादेशिक संघटनामध्ये हे येऊ शकते डायग्राम ह्यावेळेस. ब्रिक्स आहे, G20, SAARC, त्याचबरोबर बिमस्टेक, ब्रिक्स हे सगळे इथं लिहायचे आहे तुम्हाला. हे अमेरिकन सॉफ्टवेअरची उदाहरणे, आंतरजाल, शिक्षण पद्धती आणि फूड, हे बाकी तुम्ही बघून घ्या, मी स्क्रोल करतो, हे इम्पॉर्टंट नाही तेवढे. हे आहे उदारमतवादी लोकशाही, आपण कालच्या ह्याच्यात सोडवली ते. तर चुकीची जोडी बघूयात. चुकीची जोडीमध्ये आहे सार्क सदस्य नेपाळ, शांघाय सहकार्य संघटना कझाकिस्तान, ब्रिक्स इंग्लंड, बिमस्टेक चीन.
इथे दोन चुकीचे दिलेले आहे ह्या PDF मध्ये, PDF बनवणाऱ्याने चुकीचे केला टाईप. इथे ब्रिक्स सदस्यामध्ये इंग्लंड नाही येत. इथे जर असं असतं ब्रिक्स सदस्य भारत आणि बिमस्टेक चीन, तर हे चुकीची जोडी असते बिमस्टेक चीन, कारण बिमस्टेकमध्ये चीन नाही येत, तर बिमस्टेकमध्ये भारत येतो बरोबर करून. आणि ब्रिक्स सदस्यामध्ये इंग्लंड नाही येत, तर ब्रिक्स सदस्यामध्ये भारत येतो. त्यामुळे दोन्ही जोडी चुकीच्या टाकणार आहे. पूर्व तिमोर इंडोनेशियापासून स्वतंत्र झाला आहे. एरिट्रिया कुठून झाले? इथिओपियापासून. मॉन्टेनिग्रो, चेकोस्लोविया, दक्षिण सुदान, सुदान. तर मॉन्टेनिग्रो हे चेकोस्लोवियापासून नाही, तर मॉन्टेनिग्रो हे युगोस्लोवियापासून झालं आहे. म्हणून मॉन्टेनिग्रो चेकोस्लोविया नाही, मॉन्टेनिग्रो युगोस्लोविया. शैक्षणिक देवाणघेवाण सॉफ्टवेअर आहे. आंतरजाल हार्ड पॉवर म्हणता येते. फूड चेन सॉफ्टवेअर, तर आंतरजाल सुद्धा सॉफ्टवेअर आहे. सगळे हल्ले बघू शकता, लक्षात ठेवा जर होत असेल तर, नाही तर सोडून द्या. योग्य कारण निवडून विधाने पूर्ण करा, एवढं काही महत्त्वाचं नाही. समर्पक संकल्पना लिहा, हे पण झालं होतं, आता पुन्हा आलं, त्यांनी पुन्हा टाकलं आहे, हे तुम्ही सगळे वाचू शकता. आता चुकी बरोबर सकारात्मक सांगा, मी तुम्हाला इम्पॉर्टंट दिले आहे, आता हे काही करणार नाही. हे मत बघा, इम्पॉर्टंट मत नोंदवा म्हटलं तर तुम्ही, तर हे पहिल्या धड्यातून तुम्ही एवढे करू शकता, पण एवढं मला वाटत नाही की एवढे करायला पाहिजे. मी जर झालं शक्य तर उद्या टाकणार मत नोंदवा इम्पॉर्टंट 5-6, त्या त्या तुम्ही करून जा. आणि ह्या बघा, हे इम्पॉर्टंट प्रश्न आहे की शीतयुद्धोत्तर काळातील प्रादेशिक वाद म्हणजे काय सांगा, आणि प्रादेशिक वादाच्या आधारे पुढील प्रादेशिक संघटनांना स्पष्ट करा. त्या प्रादेशिक संघटना करून जा, थोड्या येऊ शकतो हा क्वेश्चन 10 मार्कला. प्रकरण 2 बघूया आता. प्रकरण 2 मध्ये बघा, रिकाम्या जागी योग्य पर्याय लिहा. प्रकरण 2, रिकाम्या जागी योग्य पर्याय लिहा. तर मला काय वाटते की आपण प्रकरण 1चे जे ऑब्जेक्टिव्ह बघितले ते खूप लेंदी झाले आहे, त्यामुळे हे फक्त प्रकरण 1चे ऑब्जेक्टिव्ह राहणार. आणि आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये काय करूया तर ऑल इम्पॉर्टंट ऑब्जेक्टिव्ह मी सांगणार. हे एवढी मोठी PDF आपल्याला शक्य नाही आता करणे, रिवाईज करणे, तर यामुळे आत्ता हा व्हिडिओ फक्त अपलोड होईल, परंतु प्रकरण 1 नावानं होईल. दुसरा व्हिडिओ येईल ऑब्जेक्टिव्हवर, तो पूर्ण याच्यात राहील. ओके.